हेलपाटा कादंबरीच्या निमित्तानं मला सातवीला वर्गशिक्षक असलेल्या आदरणीय पाखरे सरांची भावनिक पोस्ट. धन्यवाद सर. प्रिय विद्यार्थी तानाजी, बत्तीस वर्षापूर्वीचा काळ डोळ्यापुढून तरळला जाताना एकोणीसशे नव्वद साल आठवले. तू सातवीला शिकत होता. मी तुझा वर्गशिक्षक. माझी नोकरीची पहिली शाळा श्री भैरवनाथ विद्यालय, करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. कैलासवासी बाबूराव घोलप साहेबांच्या त्यागाने पावन झालेली पुणे जिल्हा मंडळ ही संस्था लाखो बहुजनांच्या मुलांच्या आयुष्याचं सोनं करत आहे. मीही तुझ्यासारखा संघर्षाच्या चरख्यातून प्रवास करून आलो होतो. तानाजी, तू वर्गातला अतिशय हुशार, चुणचुणीत मुलगा, पण परिस्थितीनं हतबल झालेला, बालपण करपलेला, पण तरीही जिद्दी, होतकरू आणि संघर्षासाठी दोन हात करणारा. तू तुझ्या पहिल्या कवितेची वही मोठ्या धाडसानं मला दाखवलीस. मी त्या कविता वाचल्या, खूप छान होत्या. तुझ्या पाठीवर थाप टाकली. त्यानंतर तू मला बत्तीस वर्षांनी मोठा साहित्यिक म्हणूनच भेटलास. खूप खूप धन्य धन्य वाटले. कविता करून कोणाचे पोट भरत नाही, पण तुझ्या कवितांनी अनेकांची हृदय मात्र भरून आली. तुझ्या खडतर आयुष्याच्या जखमा मात्र भरून आल्या. ओल्या भावनांची खाचखळगे मात्र पुरेपूर भरून आली. वेदनांनी आणि भावनांनी दाटलेल्या वाट वाटा मोकळ्या करण्यासाठी तुझ्या मदतीला शब्द धावून आले आणि शब्दांची फुले तुझ्या जीवनात सुगंध दरवळत आहेत. तुझ्या जीवनातील संघर्षाच्या हेलपाट्यात तुझी प्रतिभा इतकी ताजीतवानी राहिली, ती तुझ्या संघर्षाची साक्षच देत आहेत. संघर्षातून तू इतिहास घडवलास. आव्हानांचं ओझं पेलल्यामुळं तुझ्या कर्तृत्वाचे बाहू बळकट झाले. संघर्षाला आव्हान दिल्यामुळं तुला वादळातील दिवा होता आलं. पायवाटेने रक्ताळलेल्या पायांनी तू धावलास म्हणून तुला राजमार्ग सापडला. काळ्या आईच्या पोटातून लखलखणारं बावन कशी सोनं जन्माला येतं हे तुझ्या आत्मकथनानं सिद्ध होते. घामानं भिजलेलं शरीर आणि मन कोणापुढे लाचार होत नसतं हेच तुझ्या हेलपाट्यातून दिसून येते. काट्यांनी भरलेल्या वनातून चाललास म्हणून तुला केवढ्याचा सुगंध भेटला. तुझ्या लेखनातील शब्द निशब्द ग्रामीण भागातलं अठरा विश्व दारिद्र्य दुःखाचा, कष्टाचा, त्यागाचा हुंदका बनून बाहेर पडला आहे. शासकीय सेवेत असतानाही तुझ्या भावना संवेदनशील आहेत. माणसात माणूसपण तू शोधत राहतोस. असाच लिहित राहा. कवी, गीतकार तू खूप मोठा हो. तुझ्या प्रतिभेला असेच भावनांचे धुमारे फुटोत आणि तू यशकीर्तीच्या परमोच्च शिखरावर आरूढ होऊन दुःख आणि वेदनांची फुंकर शोषणमुक्तीच्या मार्गाने घेऊन एक नवी वाट आणि पहाट निर्माण कर, हीच शुभेच्छा. फोजमल किसन पाखरे, प्राथमिक शिक्षक, उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मोबाईल शहाण्णव शून्य चार एक्क्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न.